शेतकरी मित्रांनो नमस्कार. डाळिंब शेतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sushant Survey आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता फ्लावरिंगचा सीझन जो आहे अनेक ठिकाणी आहे, अनेक शेतकऱ्यांनी पानगळ केलेले आहे आणि बऱ्याच बागांवर जो आहे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव जो आहे अधिक प्रमाणामध्ये आहे. म्हणजे मावा आहे, थ्रिप्स आहे, पांढरी माशी आहे. मग अशा वेळेस बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न राहतो की एकाच स्प्रेमध्ये जे आहे हे सर्व किडी जे आहे त्या ठिकाणी जावे, म्हणजे पांढऱ्या माशीसाठी वेगळा नसावा, थ्रिप्ससाठी वेगळा नसावा, माव्यासाठी वेगळा नसावा आणि त्याबरोबर जे आहे आपल्या बागेतील जे काही मित्र कीड असेल तर ती देखील वाचावी. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत असेल की फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये मधमाशीचं महत्त्व जे आहे हे चांगलं असतं, पण जर मध स्प्रेने मधमाशी जात असेल तर मग अनेक शेतकरी जे आहे कोणता स्प्रे त्या ठिकाणी घ्यावा असं कन्फ्युजन जे आहे त्या ठिकाणी वाढत जातं. म्हणून मग एखादा स्प्रे जो आहे एकच स्प्रे असावा का ज्याने शंभर टक्के सगळी कीड नियंत्रण व्हावी आणि ती दरवेळेस व्हावी. म्हणजे आत्ताही घेतला तरी शंभर टक्के मरावं, त्याच्यानंतर परत बारा पंधरा दिवसांनी घेतला तरी शंभर टक्के मरावं आणि त्यातल्या त्यात जे आहे जे आपल्या मित्र कीड असतील, मधमाशी असेल, त्यांना कोणताही अपाय त्या ठिकाणी होऊ नये असा अनेक शेतकऱ्यांचा जो आहे त्या ठिकाणी प्रश्न त्या ठिकाणी असतो. तर मग याच्यासाठी जे आहे आपण आता ह्या प्लॉटमध्ये म्हणजे वैयक्तिक आरक्ताचा जो आहे हा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आपण एक हंटीन ऑर्गॅनिक्सचे ऑलराऊंडर, नॅनोसल्फ आणि नॅनोरिच असं जे औषधाचं कॉम्बिनेशन आहे ते वापरलेलं होतं. तर मग आता जवळपास चार पाच दिवस झालेले आहे या प्लॉटमध्ये. पहिले याच्यावर जे आहे हा प्लॉट जो आहे श्री ऋषिकेश सुर्वे यांचा आहे आणि या प्लॉटवर जो आहे पहिल्यांदा रासायनिकच्या एक दोन फवारणी झाल्यानंतर मावा जो आहे त्या प्रमाणामध्ये जात नव्हता. मग त्यानंतर एक आपल्या प्लॉटमध्ये आपण ऑलरेडी हा स्प्रे केलेला होता आणि त्यानंतर आपण ह्या प्लॉटवर तो सजेस्ट केलेला होता. तर मावा थ्रिप्स जे आहे, पांढरी माशी ही चांगल्या प्रमाणामध्ये शंभर टक्के जे आहे त्या ठिकाणी कंट्रोल झालेले आहे आणि त्यातल्या ज्या ज्या मित्रकिडी आहे त्यांचं अस्तित्व जे आहे बागेमध्ये जाणवत आहे. आता या बागेमध्ये आपण थोडंसं ऑब्झर्वेशन घेतलं तर जर बघायला गेलं तर आता फ्लॉवरिंगमध्ये जे आहे बाग आहे आणि जवळ जर घेतलं तर मग लक्षात येईल जे आहे हे फुलं जे आहे हे क्लिअर झालेले आहे. म्हणजे मावा जो आहे याच्यावर बऱ्यापैकी होता. इकडे जर बघायला गेलं या ठिकाणी जे आहे फुलं बऱ्यापैकी आपल्याला दिसतात. हे मादी फुल जे आहे जास्त प्रमाणामध्ये. आता ह्याच बागेतलं आपल्याला दुसरं एक हे दाखवायचं होतं. आता ह्या ज्या आहे चार पाच लाईन आहे आणि याच्यानंतर एक शेवटची जी लाईन आहे त्याला त्या बाजूने जो आहे स्प्रे बसलेला नाही, म्हणजे त्या बाजूने स्प्रे त्यांनी घेतलेला नाही आणि एकच झाड आहे, एक झाडावर तुम्ही डिफरन्स बघू शकता. आता ही बाजू जी आहे या ठिकाणी स्प्रे झालेला आहे आणि इकडची बाजू जी आहे हा स्प्रे त्या ठिकाणी घेतलेला नाही. तर मग इथं जर बघायला गेलं तर इथं जर बघितलं तर हा जो आहे मव्याने पूर्ण जाम झालेला आहे. हे फूल इथं पण पूर्णपणे जाम झालेलं आहे. म्हणजे एकाच झाडावर जो आहे आपण हा डिफरन्स त्या ठिकाणी बघू शकतो. ही लाईन जी आहे इथं जर बघितलं तर माव्याने अजून हे शंभर टक्के मावा जो आहे त्या ठिकाणी आहे. इथे देखील शेंडा वगैरे जो आहे अजूनही याच्यावर मावा आहे आणि ह्याच झाडावर त्या बाजूने जो आहे स्प्रे झालेला आहे. तर हा शेंडा जर बघितला हा पूर्णपणे क्लीन आहे, याच्यावर कोणतंही जे आहे मावा आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. इकडे जर आलं तर फ्लावरिंगच्या बाबतीमध्ये देखील आपल्याला या ठिकाणी बघता येईल फुलांवर देखील जो आहे माव्याचा प्रादुर्भाव जो आहे हा त्या ठिकाणी नाही. आता ह्या प्लॉटला आता एक पहिला स्प्रे जो आहे या ठिकाणी झालेला आहे. आता त्याच्यानंतर जो आहे हा दुसरा स्प्रे झाल्यानंतर एक आठ एक दिवसानंतर दुसरा स्प्रे झाला, त्यानंतरचे रिझल्ट देखील याच्यापेक्षा आणखी चांगले असणार आहेत. त्याचबरोबर जो आहे प्लॉटला काळोखी ग्रीनरी देखील जे आहे चांगल्या प्रमाणामध्ये आलेले आहे. आता जर प्लॉटचा व्ह्यू जर आपण बघितला तर मग ग्रीनरी चांगली आहे, त्या ठिकाणी फुल देखील खूप चांगल्या पद्धतीमध्ये प्लॉटला आता सध्या निघत आहे. तर अशा पद्धतीमध्ये जे फुल आहे हे सध्या त्या ठिकाणी निघत आहे. अजून लिक्विड जे आहे या प्लॉटला चालू झालेलं नाही. आता पुढचं जे शेड्यूल जे आहे आपण त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत. आता ह्या प्लॉटचे जे आहे इनसाइट्स म्हणजे मित्रकिडींचं जे म्हणतो आपण लेडीबर्ड बिटल जे आहे, माव्यासारखी जे आपल्या रसशोषक किडा ज्या आहे त्यांना ती खात असते, तर मग त्याचं अस्तित्व सुद्धा जे आहे आपण या प्लॉटमध्ये बघितलेलं आहे. त्याचे व्हिडिओ जे आहे म्हणजे ह्या प्लॉटमध्ये फवारणीपूर्वी काय परिस्थिती होती, फवारणीनंतर काय परिस्थिती आहे आणि त्यातल्या त्यात जे आहे मित्रकिडींचं अस्तित्व जे आपण म्हणतो की मित्रकिडी बागेमध्ये आहे, एक व्हिडिओ जो आहे मित्रकिडींचा तो ह्या प्लॉटमधला आपण चित्रित केलेला आहे. तर मग रिझल्ट जो आहे आपल्या सर्वांसमोर आहे. एक एका स्प्रेमध्ये आपण सांगितलं तसं शंभर टक्के सगळ्या किडी नष्ट होतात आणि त्यातल्या त्यात दरवेळेस नष्ट होतात आणि तेही तात्काळ नष्ट होतात. म्हणजे अठ्ठेचाळीस तासामध्ये जे आहे आपण त्या ठिकाणी मॉर्टॅलिटी त्यांची बघू शकतो. तर याचा जो आहे हा रिझल्ट आपण या ठिकाणी बघितलेला आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट आता फ्लॉवरिंग कंडिशनमध्ये असतील तर त्यांनी ह्या स्प्रेचा वापर जो आहे जरूर करा आणि अठ्ठेचाळीस तासानंतर
या व्हिडिओमध्ये जे आहे आपण पानांची गुणवत्ता बघू शकतो आणि या याच्यावर असलेल्या रसशोषक किडी जे आहे तेही बघू शकतो. अगदी चिकटपणा जो आहे या पानांमध्ये फवारणीपूर्वी होता. इथेही आपण बघू शकतो की शेंडा जो आहे हा पूर्णतः मावा थ्रिप्स असेल, त्यानंतर पांढरी माशी असेल यांनी जो आहे भरलेला आहे. तर या ठिकाणी त्यांची ॲक्टिव्हिटी जे आहे आपण फवारणीपूर्वी जे आहे बघू शकतो बागेमध्ये. फवारणीपूर्वी पानं जे आहे काही डाग त्याच्यावर होते, ग्रीनरीसुद्धा अगदी कमी त्यावर होती. आता यानंतर जे आहे हे फवारणीनंतर जी मित्रकीड मावा खाणारी लेडी बर्ड बिटल ज्याला आपण म्हणतो तर तिचा प्रेझेन्स जो आहे हा फवारणीनंतर बागेत आपल्याला दिसलेला आहे. म्हणजे फवारणीनंतर सुद्धा या मित्रकिडी जे आहे जिवंत राहतात, जे की केमिकल ची जी फवारणी झाल्यानंतर आपल्याला त्या प्रमाणामध्ये दिसत नाही. झूम करून आपण इथे जी आहे कीड त्या ठिकाणी दाखवलेली आहे. त्याचबरोबर आता या व्हिडिओमध्ये तुम्ही अजून देखील बघू शकता की जी पूर्वी पानांची गुणवत्ता होती तर ती गुणवत्ता आता सुधारलेली आहे. पानं एकदम ग्रीन झालेले आहे आणि रफ जे आहे पानं त्या ठिकाणी झालेले आहे.
फवारणीनंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण बघू शकतो की कशा प्रकारे ही मावा जो आहे किंवा रसशोषक किडी जे आहे हे काळ्या पूर्णतः झालेल्या आहे, जळून गेलेल्या आहे पूर्णतः. म्हणजे जे फवारणीपूर्वीची कंडिशन आणि फवारणीनंतरची कंडिशन जे आहे आपण या ठिकाणी कंपेअर केलेले आहे. कशा प्रमाणामध्ये जो अटॅक जो आहे हा शंभर टक्के या ठिकाणी कव्हर झाला. तर हंटीन ऑर्गॅनिक्सचा ऑलराऊंडर, नॅनोसल्फ आणि नॅनोरिच हा स्प्रे जो आहे हा नक्की घ्या. ऑलराऊंडर दोन मिली, नॅनोसल्फ दोन मिली आणि नॅनोरिच एक मिली याचा स्प्रे करा आणि अठ्ठेचाळीस तासानंतर माझा नंबर खाली दिलेला आहे, त्यावर रिझल्ट जो आहे हा तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद.